भारताच्या क्रिकेट इतिहासात काही खेळाडू असे आहेत ज्यांनी खेळात चमत्कार घडवले, पण भारतीय जर्सी मात्र त्यांना कधी लाभली नाही. त्यापैकी सर्वात तेजस्वी नाव म्हणजे अमोल मुजुमदार. मुंबईसाठी पदार्पण करतानाच या फलंदाजानं रणजी सामन्यात द्विशतक ठोकलं. त्या एका डावानं सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. पुढची दोन दशकं त्यांनी देशांतर्गत क्रिकेटमध्ये सातत्यानं चमक दाखवली. अकरा हजार पेक्षा जास्त धावा, डझनभर शतकं आणि प्रत्येक सीझनला नवा विक्रम. पण भारतीय संघाचे दरवाजे मात्र त्यांच्यासाठी कायम बंदच राहिले. कारण त्या काळात मधल्या फळीत सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, लक्ष्मण गांगुली यांसारखे दिग्गज होते. त्या गर्दीत अमोलचं नाव जरी गाजत असलं तरी निवडीच्या यादीत मात्र ते कधी आलंच नाही. पण इथेच अमोल मुजुमदार वेगळा ठरतो. त्यानं कधी तक्रार केली नाही, कुणाला दोष दिला नाही. फक्त बॅट उचलली आणि पुन्हा धावा सुरू केल्या. तब्बल एकवीस वर्ष तो रणजी आणि इतर स्पर्धांमध्ये सातत्यानं खेळत राहिला. त्याने क्रिकेट सोडलं तेव्हा लोक त्याला म्हणायचे, "The best player never to play for India." निवृत्तीनंतर अमोलनं क्रिकेटशी असलेली नाळ तुटू दिली नाही. तो समालोचक झाला, प्रशिक्षक झाला आणि नव्या पिढीला मार्गदर्शन करायला लागला. मुंबईपासून दक्षिण आफ्रिका आणि नेदरलँड्स पर्यंत त्यानं कोच म्हणून काम केलं आणि अखेर काळ बदलला. अकरा वर्षानंतर भारतीय महिला संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यानं भारताला वर्ल्ड कप जिंकवून दिला. होय, ज्याला खेळाडू म्हणून भारतीय संघाची जर्सी मिळाली नाही, त्याच्याच नेतृत्वाखाली भारत विश्वविजेता झाला. कधी कधी यश आपल्याला हवं तसं हवे त्या वेळेला मिळत नाही, पण जर आपण प्रयत्न सुरू ठेवले तर काळ एक दिवस आपल्यासाठी नक्कीच बदलतो. अमोल मुजुमदार हे त्या बदलाचं जिवंत उदाहरण आहे. आज संपूर्ण क्रिकेट विश्व त्याच्याकडं वर्ल्ड कप विनिंग कोच म्हणून पाहत आहे आणि हॅट्स ऑफ अमोल, तुमचा संयम आणि तुमचा प्रवास सगळ्यांसाठीच प्रेरणादायी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी एम एच स्टोरी विथ मयुरीला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.